नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu तालुक्यातील रायतली नाईकपाडा येथे 25 सप्टेंबर रोजी मुसळधार पाऊस, वादळी वाऱ्यामुळे एका पवार कुटुंबाला उघड्यावर यावं लागलं आहे. मंगळवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास गाढ झोपेत असताना घरामधील लाकडाच्या सऱ्यांचा अचानक आवाज येऊ लागला. त्यावेळी त्यांना जाग आली. तेवढ्यातच सर्व लाकडे सरे मोडून खाली पडायला लागली. काही मिनिटात सर्व लाकडे मोडून खाली पडली. झोपेतून उठून घरचे कसेबसे सुखरूप बाहेर निघाले. घरमालक पार्वती रमेश पवार असे आहेत. तरी या कुटुंबामध्ये 4 व्यक्ती राहतात. त्यांच्या आता सध्याची परिस्थिती खूप गरिबीची आहे. सततचा पाऊस आणि ढगांचा गडगडाट, वारा असल्यामुळे घरातील सर्व जीवनावश्यक वस्तू, भात, तांदूळ, कपडे यांचे नुकसान झाले आहे. त्यांना आता राहायला तसेच संसार उपयोगी वस्तूंची गरज आहे. हे सर्व माहिती गाव कमिटी अध्यक्ष महेश पवार यांनी लगेच मदतीसाठी गेले. तालुका अध्यक्ष गणेश गावित यांना माहिती पण मिळताच त्या ठिकाणी जाऊन तलाठी आणि तहसीलदार यांना फोन करून कळवलं आहे. असं असताना तलाठी पंचनामा करणार असल्याचं सांगितलं आणि काही मदत मिळवून देण्यासाठी तलाठी नरेश नार्वेकर यांनी सांगितलं असल्याची माहिती मिळाली आहे. Dahanu Mitra news नेटवर्कसोबत निवेदिका रिया पवार.